शहादा येथील मंद्रत गावात भीषण अपघात. भरधाव आर्टिका कार घरात घुसली, तीन जण जखमी, एकाची अवस्था गंभीर. शहादा तालुक्यातील मंद्रत गावाजवळील अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर एक गंभीर अपघात घडला. भरधाव वेगात असलेली सुझुकी कंपनीची अर्टिगा कार एम एच एकोणचाळीस ए जे अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी अचानक नियंत्रण सुटल्याने रस्त्यालगत असलेल्या एका घरात घुसली. या अपघातात राहुल विठोबा कोळी हे गंभीर आहेत. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी तीन जण जखमी झाले आहेत. जखमींमध्ये गाडीचे मालक यांचा समावेश असून अपघातानंतर त्वरित मदतकार्य सुरू करण्यात आले. सर्व जखमींना मोहिदा येथील ग्रामीण आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. त्यानंतर राहुल कोळी यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांची परिस्थिती नाजूक असल्याचं समजतंय. या अपघातानंतर मंद्रत गावात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मंद्रत येथील रहिवाशांनी तात्काळ मदतीला धाव घेत पोलीस प्रशासनाने रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. अपघाताचं कारण नेमकं स्पष्ट झालं नसलं तरी पोलीस प्रशासनाकडून कसून तपास सुरू आहे. Prashna Chinha News network, Shahada.